छत्रपती संभाजी राजे हे स्वराज्य रक्षकच होते या विषयावर मी या ठिकाणी आपल्या पुढे मनोगत व्यक्त करणार आहे. बंधूंनो, छत्रपती संभाजीराजेच्या बाबतीत असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, हे राष्ट्रपुरुष राष्ट्रसंत जे जे आहेत बहुजनाच्या उद्धारासाठी ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्व राष्ट्रपुरुषांचा चुकीचा इतिहास या देशात बहुजनांच्या समोर आणण्याचं फार मोठं षडयंत्र या देशातल्या उच्चवर्णीय ब्राह्मणवाद्यांनी केलेलं आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपल्या बहुजनातील काही इतिहास संशोधक समोर आलेत आणि अस्सल पुरावे सादर करून आपल्या बहुजन राष्ट्रपुरुषांचा खरा इतिहास इतिहास संशोधकांनी आपल्या समोर आणलेला आहे. छत्रपती शिवाजी राजांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य निर्माण केलं होतं. त्यांच्या राज्यामध्ये स्वराज्याच्या स्थापनेसाठी या देशातला संपूर्ण 85% असणारा मूळ निवासी बहुजन समाज प्राणपणाने लढत होता. त्यात पूर्वाश्रमीचा महार होता, वडार होता, तेली होता, तांबोळी होता, हटकर होता, सुतार होता, सोनार होता, मातंग होता, चांभार होता, वंजारी होता, बंजारी होता, सगळ्या 18 पगड जातीतले सगळे मावळे आणि सोबतच मुस्लिम सुद्धा मोठ्या प्रमाणे छत्रपती शिवरायांच्या आणि संभाजीराजांच्या राज्यामध्ये प्राणपणाने लढत होते. याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत मुस्लिम जेव्हा लढत होते याचा अर्थ धर्माचं त्यावेळेचं युद्ध नव्हतं किंवा धर्माची लढाई नव्हती. तर छत्रपती शिवाजी राजांनी इथल्या 18 पगड जातीच्या म्हणजे अर्थात रयतेच्या, रयत हा शब्द प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळी उपयोगात आणायचे. रयतेसाठी मी राज्य निर्माण केलं असं छत्रपती शिवाजी राजे सांगायचे. नाशिक येथे त्यांच्या राज्यामध्ये एक ब्राह्मण गोसावी आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी एक निरोप दिला की आम्ही आपल्या राज्यामध्ये आलो, तुम्ही आमची देखभाल करत ना, आमची विचारपूस करत ना, आम्हाला तुमच्याकडून मठासाठी जागा पाहिजे, आम्हाला तुमच्याकडून मदतीची आवश्यकता आहे. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, हे राज्य ब्राह्मण गोसाव्यांसाठी कमावलं नाही तर रयतेसाठी कमावलेलं आहे. अशा पद्धतीनं रयतेसाठी राज्य निर्माण केलंय छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे आणि स्वतः रयतेसाठी त्यांनी राज्य निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराज निर्माण करीत आहेत, स्थापन करीत आहेत, म्हणून इथल्या 85% लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मोठ्या प्रमाणात समर्थन दिलं. हा इतिहास आहे. मग तरीही छत्रपती शिवरायांना जेव्हा राज्याभिषेक करण्याची वेळ आली तेव्हा इथल्या उच्चवर्णीय ब्राह्मणांनी राज्याभिषेकाला विरोध केला.
परंतु वैदिक पद्धतीनुसार राजा म्हणून घोषित करण्यासाठी राजा होणं आवश्यक होतं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी 6 जून 1674 ला पहिला राज्याभिषेक करून घेतला, 6 जून 1674 ला. परंतु हा वैदिक धर्मव्यवस्थेनुसार झाला राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांना मान्य नव्हता. आणि त्यातच संभाजीराजांचा संस्कृतवरचा अभ्यास, बौद्ध धर्म आणि बौद्ध साहित्यावरला अभ्यास, हे सगळं प्रचंड अभ्यास संभाजीराजांनी केलेला असताना संभाजीराजांना वैदिक धर्मव्यवस्थेची अतिशय प्रचंड अशी चीड होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी एक सल्ला दिला की आता वैदिक धर्मव्यवस्थेनुसार जरी आपण राज्याभिषेक केला असेल तरी आपण शाक्त पंथानुसार एक राज्याभिषेक करायचा आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा 24 सप्टेंबर 1674 ला जो शाक्तपंथीय राज्याभिषेक झालेला आहे तो राज्याभिषेक हा धार्मिक कर्मकांडाला नाकारणार होता, इथल्या मनुस्मृतीला नाकारणार होता, इथल्या उच्च आणि नीच अशा संस्कृतीला नाकारणार होता, समतेच्या व्यवस्थेचा पुरस्कार करणारा असा तो शाक्तपंथाचा राज्याभिषेक होता. आणि म्हणून या ठिकाणी मनुस्मृती नष्ट होणार आहे, निष्प्रभ होणार आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजीराजांच्या बाबतीत जो राग ब्राह्मणांच्या मनामध्ये डोक्यामध्ये होता तोच राग त्याच प्रमाणामध्ये संभाजीराजाबद्दल सुद्धा होता. आणि म्हणून संभाजीराजांना षडयंत्रपूर्वक इथल्या ब्राह्मणांनी औरंगजेबाला पकडून दिलं आणि औरंगजेबाच्या पदरी असणाऱ्या ब्राह्मणांनी छत्रपती संभाजीराजाला मनुस्मृतीनुसार जीवे मारलेला आहे. मुस्लिम राजांनी जेव्हा छत्रपती संभाजीराजाला पकडलेला आहे असं जेव्हा हे तुम्ही म्हणता, मुस्लिम औरंगजेबानी संभाजीराजाला मारला असं जेव्हा म्हणता, ऐतिहासिक पुरावे हे सांगतात की मनुस्मृतीनुसार छत्रपती संभाजी महाराजाला मारलेला आहे. आणि म्हणून औरंगजेबाच्या पदरी असणाऱ्या ब्राह्मणांनी मनुस्मृतीनुसार संभाजीराजाला मनुस्मृतीनुसार त्यांनी अपराध केला म्हणून त्याप्रमाणे मारलेला आहे. आणि म्हणून असं म्हणावं वाटते की संभाजीराजे हे धर्मासाठी लढलेले नाहीत, शिवाजीराजांचं रयतेचं राज्य होतं, ते रयतेचं राज्य पुढे चालवण्यासाठी टिकविण्यासाठी संभाजीराजे प्राणपणाने लढले आहेत. परंतु धर्माच्या भिंतीमध्ये संभाजीराजाला गोवण्याचा आजही जो प्रयत्न होतो आहे तो चुकीच्या पद्धतीचा असा आहे. उच्चवर्णीयाची जी व्यवस्था होती, विषमतेची व्यवस्था होती, त्याला छेद देण्याचा प्रयत्न केला, मनुस्मृती ग्रंथाचे अधिकार पूर्ण नाकारण्याचा प्रयत्न केला आणि तशी कृती केली. आणि म्हणून ब्राह्मणाला त्यांचा प्रचंड राग होता. आणि आजचे तथाकथित ब्राह्मण जे सांगतात की संभाजीराजे हिंदू धर्मरक्षक होते, ते धादांत खोटं आहे. खरं तर रयतेसाठी राज्य निर्माण केलं, रयतेसाठी निर्माण केलं राज्य त्यांनी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला, धर्मासाठी कुठेही केलं नाही. आणि धर्मासाठी संभाजीराजे जर लढले असते तर मुस्लिम त्याच्यासोबत राहिले नसते. एका बाजूने मुस्लिम राहिले असते तर दुसऱ्या बाजूने जे लोक आज सांगतात की संभाजीराजे धर्मवीर होते, धर्मसंरक्षक होते, तर मग कृष्णाजी भास्कर कुलकर्णी हा ब्राह्मण तथाकथित हिंदू जर तुम्ही समजता तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर वार कसा काय केला?
छत्रपती शिवाजी महाराजांवर अफजल खानाच्या भेटीच्या वेळी वार करणारा ब्राह्मण हिंदू होता. संभाजीराजाला पकडून देणारे ब्राह्मण हिंदू होते. संभाजीराजाला औरंगजेबाच्या पदरी असणाऱ्या ब्राह्मणांनी मारलेला आहे. मग संभाजीराजे हिंदू धर्मवीर होते, तर आजच्या तथाकथित हिंदू म्हणणाऱ्या ब्राह्मणांनी छत्रपती संभाजी महाराजांना का छळलं, छत्रपती शिवाजी महाराजांना का छळलं, ह्या प्रश्नाची उत्तरं ते ब्राह्मण देऊ शकत नाहीत. म्हणून धांदांत खोटं सांगतात आणि खोटं सांगण्यासाठी आज त्यांच्यापुढे प्रचंड माध्यम आहेत, साधनं आहेत आणि साधनाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून, त्यांची जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेच्या माध्यमातून आजही ब्राह्मण उच्चवर्णीयांच्या हिताची व्यवस्था प्रस्थापित करण्याचा, वाढविण्याचा जे प्रयत्न करतायत त्यासाठी आपल्या बहुजन पुरुषांचा तो आधार घेत आहेत. आणि म्हणून बहुजन समाजाने यातून शिकलं पाहिजे, सावध झालं पाहिजे आणि ब्राह्मणांचे डावपेच ओळखून आपला खरा इतिहास आपण पुढे नेला पाहिजे. यासाठी मी छत्रपती संभाजी महाराज हे धर्मरक्षक नाही तर स्वराज्य रक्षक होते या विषयावर या ठिकाणी आपल्या पुढे मनोगत व्यक्त केलाय. जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.